बातमी आहे तुळजापूरवरून. नाईक मागास समाज सेवा मंडळाच्या आश्रमशाळेत कोट्यावधीचा गैरप्रकार, घराणेशाही, बनावट कागदपत्रे आणि अनुदानाचा अपहार केल्याप्रकरणी आरोप केले जात आहेत. या प्रकरणी दोषीवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी गणेश पाटील यांनी केली असून तसे न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे.
शाळेचं निवेदन दिलंय, काय घोटाळा झालाय, काय अफरातफर झाली?
आता ही शाळा आहे निवासी शाळा, नाईक मागायचे समाज मंडळ ही शाळेचं नाव आहे आणि ही आहे निवासी शाळा.
हां. हं.
निवासी शाळेत आहेत तर पंधराची बॉडी आहे पहिल्यापासून, पंधरा पंधराची बॉडी आणि त्यातले काही बॉडीचे मेंबर वारलेले आहेत, म्हणजे मृत्यू झालेले आहेत. तर मृत्यू झाल्यानंतर त्यातले सहा जे बॉडी मेंबर होते ते वारलेले आहेत आणि बाकीचे जे बॉडी मेंबर आहेत नऊ मेंबर, त्यातले सात मेंबर माझ्यासोबत आहेत आता सध्या. आणि मागील काही वर्षापासून ह्यांनी पाठपुरावा करत आहेत, पण त्यांना कुठलंच यश देत नाही आणि अधिकारी संगनमत करून सर्व गोष्टी मॅनेज झालेल्या आहेत इथं. त्याचे पुरावे पण मी तुम्हाला लवकर दाखवणार आहे. आणि हे काय गोष्टी झाल्या आहेत की ह्यांचा पाठपुरावा होत नाही म्हणून ह्यांनी संघटनेला मदत मागितली आहे. त्यामुळे मी संघटनेच्या वतीने आज निवेदन दिलेलं आहे आणि यांनी पण स्वतः निवेदन दिलेलं आहे. दोन्ही निवेदन आज आम्ही एक साथ देण्यासाठी इथं आलो आहोत. पण साहेब काही कारणाने मी मिटिंगमध्ये गेलेले आहेत, तर आमची काही चर्चा हो झाली नाही त्यांच्यासोबत. पण आज पत्रकार बांधवाला एवढंच गोष्ट सांगायचं आहे की शाळेत दोनशे चाळीस विद्यार्थ्याची मान्यता आहे, तिथे विद्यार्थी कुठल्या स्वरूपात राहत नाहीत आणि अनुदान एवढ्या मोठ्या संख्येने तिथं अनुदान येत आहे, त्याची कुठलीही न चौकशी करता काय करता वारंवार यांनी पत्रव्यवहार करतात, पण ह्यांना कुठल्याही स्वरूपाची दाद दिली नाही. कारण की ह्यांनी अंगठेबहादूर किंवा यांची बॉडीवर यांचं शिक्षण कमी असल्यामुळं ह्यांना दाद देणार नाही. ह्यांना कागदाला कागद कागदाला कागद असे जोडून दिले. एवढे ठोस पुरावे असून शाळेत तपासणी केलेली असून सुद्धा कुठलाही पाठपुरावा झाला नाही. आता आपले तुळजापूरचे माजी बी डी ओ साहेब हे स्वतः इथं अधिकारी म्हणून आलेले आहेत, तर त्यांच्याकडनं आशा निर्माण झाली आम्हाला की त्यांनी काहीतरी ह्याच्यावर मार्ग काढतील आणि जे काय गोष्टी आहेत मार्ग काढतील आणि ह्याच्यात कुठला तरी अर्थ होईल आणि यांची चौ पूर्ण चौकशी लागल. याचे पूर्व पुर पुरावे जे आहेत आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत. फक्त आमची एवढीच मागणी आहे, मागणी एवढी
मागणी काय आहे तुमची आता?
आता मागणी काय आहे आणि जर मागणी पूर्ण नाही झाली तर काय करणार?
सांगतो, हा मागणी एवढीच आहे की या संदर्भात जे आम्ही पत्रव्यवहार केलेत त्या नियमानुसार तुम्ही सगळे ही चौकशी लावा. चौकशीत जे निष्पन्न होते त्या अधिकाऱ्यावर तुम्ही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करा आणि फौजदारी स्वरूपाचा जर गुन्हा दाखल नाही केला तर संघटनेच्या वतीने ह्या ऑफिस समोर आम्ही तीव्र आंदोलन किंवा आत्मदहनसारखे आंदोलन आम्ही करणार आहे.
तुम्ही एवढे ठामपणे म्हणू शकता की भ्रष्टाचार झाला सदर प्रकरणात, या संदर्भात आपल्याकडे असे काही पुरावे संबंधित प्रशासनाला दाखल केलेले आहेत का आपण?
हा सगळे पुरावे त्यांच्या त्यांच्या लिखित स्वरूपात त्यांच्याकडनं पत्रव्यवहार आलेले आहेत, त्यांच्याकडनं पत्रव्यवहार आले ते सुद्धा पुरावे आहेत. आणि लवकरात लवकर आमचं फक्त एवढं मागणं आहे, सर नवीन आलेत त्यांनी तपास करू द्या, तपासात त्यांच्याकडनं काय येतं हे बघून आम्ही स्वतः पत्रकार परिषद घेऊन सगळे पुरावे, माझे पुरावे माझ्यासोबतच आता सध्या हे घेऊन मी आलोय. साहेबांना पण सगळे पुरावे त्यांच्या ऑफिसला सगळे पुरावे आहेत, तरी अधिकारी किती पाठीशी घालू शकतात हे आम्हाला बघायचं.
अधिकारी किती पाठीशी घालवतात आणि किती पैसे ताकद जिंकते का न्यायाची ताकद जिंकते, ही आम्हाला गोष्ट बघायची. कारण एवढे पुरावे असताना सुद्धा तुमची कुठली कारवाई होत नाही, याचा अर्थ काय?
मागण्या मान्य नाही झाल्या तर भूमिका काय राहणार?
आमची मागणी जर मान्य नाही झाली तर आम्ही सामूहिक आत्मदहन यांच्या ऑफिससमोर करणार आहे.
ओके ओके, बस झालं.
तुळजापूर प्रतिनिधी संतोष पवार सोबत bureau report, Loksamrat Maharashtra news.